The people's education society संचलित KM high school and junior college Jat यांच्यामार्फत श्री प्रतीक महादेव कुंभार यांची अनुकंपा तत्वावर नियुक्ती केली होती. सदर नियुक्ती हे संस्थेचे संचालक व मुख्याध्यापक यांनी गैरपद्धतीने केली होती. त्या अनुषंगाने आम्ही माहिती अधिकार मार्फत सर्व माहिती मागितली होती. शिक्षण विभागाकडून सर्व माहिती मागून सदर माहिती आम्ही डेप्युटी डायरेक्टर यांच्या प्रस्तावावर दाखल केली व या माहितीच्या अनुषंगाने डेप्युटी डायरेक्टर, शिक्षण उपसंचालक कोल्हापूर व शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद सांगली यांनी श्री प्रतीक महादेव कुंभार यांची नियुक्ती अनुकंपा तत्वावर केलेली नियुक्ती ही अवैध असून सदर नियुक्ती ही रद्द केली आहे. सदर नियुक्ती करताना संचालक मंडळ असेल किंवा मुख्याध्यापक असेल यांनी 31/12/2000 मधील 2012 मधील परिशिष्ट अ मधील नियम 7 पुढील प्रमाणे स्पष्ट करण्यात येतो की एखाद्या कुटुंबातील व्यक्ती मयत झाल्यास त्याच्या घरातील दुसरा सदस्य जर नोकरीत असेल तर त्यांना अनुकंपाच्या तत्वाचा लाभ घेता येत नाही. परंतु संचालक मंडळ असेल, मुख्याध्यापक असेल यांनी आर्थिक देवाणघेवाण करून भ्रष्ट शिक्षणाधिकारी तत्कालीन श्री विष्णू कांबळे यांच्यामार्फत अनुकंपा तत्वावर नियुक्ती आणली होती. सदर नियुक्ती बोगस असून अवैध असून आम्ही त्याचा पर्दाफाश केला व या नियुक्तीच्या आम्ही विरोधात गेलो व शिक्षण उपसंचालकांनी सदर नियुक्ती 11 मार्च रोजी त्याचा सुनावणी होऊन त्याचा निकाल रद्द केलेला आहे. परंतु शिक्षण विभागाने ही नियुक्ती रद्द करण्याच्या अनुषंगाने जरी पावले उचलले असतील तरी जे बोगस संचालक मंडळ आहे ह्यांच्यावर कायदेशीर कारवाई व 420 कलम 420 नुसार गुन्हे नोंद करणे अपेक्षित होतं. शिक्षण विभागाने अजूनपर्यंत कोणतीही तजवीज केली नाही. त्यामुळे आम्ही दिनांक 27 मार्च चे अल्टिमेटम देत आहोत की जिल्हा शिक्षणाधिकारी तसेच शिक्षण उपसंचालक कोल्हापूर विभाग कोल्हापूर यांनी फ्रॉड केलेल्या संस्थेला कलम 420 नुसार, कलम 167 पदाचा दुरुपयोग केल्याबद्दल, कलम 199, कलम 200 नुसार खोटी शपथपत्र दाखल केल्याबद्दल मुख्याध्यापक श्री सोलापुरे MS तसेच ज्या ठरावाला पीपल्स एज्युकेशन सोसायटीचा ठराव केला त्या ठरावावर ज्या संचालक मंडळाचे सही आहेत, अर्थात सूचक म्हणून डॉक्टर मनोहर शिवाप्पा मोदी, अनुमोदक म्हणून चंद्रशेखर रेवाप्पा गोब्बी व डॉक्टर विजय पाटील व त्यांचे संचालक मंडळाचे सर्व संचालक जे ज्या ज्या नियुक्तीवर यांच्या सह्या होत्या असं मत शिक्षण विभागानं नोंदवलेलं आहे. तर शिक्षण विभागाने ह्यांना ह्या संचालक मंडळाला फ्रॉड घोषित केलेला आहे. जर फ्रॉड घोषित केले तर शिक्षण विभागाची जबाबदारी राहत्या की कलम 420 दाखल करून यांच्यावर कडक कायदेशीर कारवाई करावी. येत्या 27 मार्चपर्यंत जर त्यांनी गुन्हा नोंद नाही केला तर आम्ही 27 मार्च नुसारच आम्ही आंदोलनाला बसत आहोत. धन्यवाद.